नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग श्रीरामे, दंतरोग तज्ज्ञ, Shrirame Dental Hospital, Mukhed. आज आपण दंतस्वास्थ्याचे महत्त्व आणि नियमित तपासणीची गरज याविषयी चर्चा करत आहोत. दंतस्वास्थ्य हा आपल्या एकूण आरोग्याचा महत्त्वाचा भाग आहे. योग्य दंत स्वच्छतेमुळे आपण दात आणि हिरड्यांचे अनेक आजार टाळू शकतो. दररोज तपासणी, दातांची स्वच्छता करणे आवश्यक आहे. यामध्ये ब्रश करणे, फ्लॉस करणे, माउथवॉशचा वापर करणे यांचा समावेश होतो. यामुळे तोंडातील जंतूची संख्या कमी होते आणि दातांचे स्वास्थ्य टिकून राहते. फक्त घरी दातांची स्वच्छता करणे पुरेसे नसते. नियमितपणे दंतवैद्याकडे तपासणीसाठी जाणे, तपासणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे लवकर लक्षणे ओळखता येतात आणि गंभीर समस्या टाळता येते. नियमित तपासणीमुळे दातांचे आजार प्राथमिक स्तरावरच रोखले जातात आणि हिरड्यांची स्थिती तपासली जाते. यामुळे आपले दात दीर्घकाळ टिकू शकतात. दंतस्वास्थ्य चांगले असल्यास आपले हसणे देखील निरोगी आणि आकर्षक दिसते. त्यामुळे दंतवैद्याकडे नियमितपणे भेट देण्यास विसरू नका. तुमच्या दंतस्वास्थ्याचा विचार करा आणि नियमितपणे तपासणीसाठी आपल्या जवळच्या दंतरोग तज्ज्ञास भेट द्या. आम्ही Shrirame Dental Hospital, Mukhed येथे तुमच्या दातांच्या पूर्ण आरोग्याची काळजी घेण्यास तत्पर आहोत. धन्यवाद.